शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सातत्याने आक्रमक Narayan Rane झालेले पाहायला मिळाले. संघर्ष यात्रा जी राष्ट्रवादी काँग्रेसने किंवा काँग्रेसने एकूणच विरोधकांनी काढलेली आहे त्यामध्ये Narayan Rane कधी सहभागी झाले, पहिल्या दुसऱ्या टप्प्यात झाले, नंतर झाले नाहीत, कारण मुद्दा होता भाजप Pravesh त्यांचा होऊ शकेल, त्यामुळे तेव्हा बोललेलं वक्तव्य आणि आत्ता पुन्हा त्यांनी घेतलेल्या शेतकऱ्यांचा कणव हा सगळा विरोधाभास आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय या रिपोर्टच्या माध्यमातून.
संघर्ष यात्रेकडून पक्षाला श्रेय मिळण्याऐवजी पक्षाची बदनामीच झालेली आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विरोधकांनी काढलेल्या संघर्ष यात्रेबद्दल तिसऱ्या टप्प्यानंतर राणेंनी केलेलं मतप्रदर्शन आपण ऐकलं. स्वतःचाच पक्ष या संघर्ष यात्रेत सहभागी असताना राणेंनी या संघर्ष यात्रेच्या उद्देशावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. राणे काय म्हणतायत ते एकदा सविस्तर ऐका.
अधिवेशनानंतर, अर्थसंकल्प अधिवेशनानंतर संघर्ष यात्रा काढू शकत होतो, पण ते अधिवेशन बंद करून संघर्ष यात्रा काढली आणि प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे संघर्ष यात्रेकडून पक्षाला श्रेय मिळण्याऐवजी पक्षाची बदनामीच झालेली आहे.
संघर्ष यात्रेमुळे पक्षाची बदनामी होत असल्याचं राणेंचं म्हणणं होतं. त्याच चौथ्या टप्प्यातल्या कोकणातल्या संघर्ष यात्रेत मात्र त्यांनी भाग घेतला. इतकंच नाही तर शेतकऱ्यांसाठी काँग्रेसचा संघर्ष सुरूच राहील अशी गर्जना सुद्धा त्यांनी केली.
आता उद्या समारोप होईल, संघर्ष शब्द कायम राहील, यात्रा संपेल, पण काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप, आरपीआय, समाजवादी सगळ्या पक्षांचा शेतकऱ्यांसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आमचा संघर्ष कायम चालू राहील. या सरकारशी संघर्ष आमचा.
आता प्रश्न उरतो, संघर्ष यात्रेवर प्रहार करणारे राणे एवढे बदलले कसे? गेल्या काही दिवसातल्या राणेंच्या घडामोडींकडे पाहिलं तर ते भाजपमध्ये जाणार अशी जोरदार चर्चा होती. अहमदाबादमध्ये राणेंनी मुख्यमंत्र्यांसह अमित शहांची भेट घेतली. भाजपा प्रवेशाकडे डोळे लावून बसलेल्या राणेंनी प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांसह काँग्रेसमधल्याच नेत्यांना अंगावर घेतलं. पण राणेंचं भाजपसोबतचं डील काही जमलं नाही आणि म्हणूनच त्यांना बॅकफूटवर जावं लागलं. म्हणूनच काही दिवसांपूर्वी स्वतःच्याच पक्षावर प्रहार करणारे राणे आता सरकारवर तोफ डागतायत. राजकारणात टायमिंग कधी बदलेल आणि कोण कधी पलटी मारेल हे सांगता येणं कठीण. Bureau report, I B N Lokmat.